शरद पवारांना भ्रष्टाचारी म्हणणं हा विनोद आहे, जयंत पाटील. अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेनंतर राज्याच्या राजकारणातून विविध प्रतिक्रिया समोर येत आहेत. अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर भ्रष्टाचाराबाबत केलेल्या टीकेनंतर जयंत पाटील यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली असून विरोधकांना अमित शहा यांच्या बोलण्यात तथ्य होतं हा शब्दप्रयोग वापरावा लागेल. जे आमच्याकडून निघून गेले ते आता त्यांच्या वळसणीला जाऊन बसले आहेत. यामुळे शरद पवार यांच्यावर झालेला एकही आरोप आजपर्यंत सिद्ध झालेला नाही. देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीचे नेते जिथे कुठे असतील तिथे त्यांना ठोका या केलेल्या वक्तव्यावर जयंत पाटील यांनी फडणवीसांवर टीका केली असून बुद्धिमत्ता आणि तत्व यांच्या जोरावर विरोधकांना हरवता येणे शक्य नाही, म्हणून आता हातघाईवर असा संदेश त्यांनी दिलेला दिसत आहे, अशी उपरोधिक टीका जयंत पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली. देशाच्या जाहीर होणाऱ्या अर्थसंकल्पात बेरोजगारी कमी करण्यासाठी उपाययोजना झाल्या पाहिजेत, तसेच शेतकऱ्यांच्या हमीभावासाठी देखील ठोस निर्णय घेतले पाहिजेत, अशी प्रतिक्रिया जयंत पाटील यांनी व्यक्त केली.
मी हे ऐकलेलं नाही. कधी केलं वक्तव्य?
अजितदादांनी त्या आजच अंगणवाडी त्या.
कधी कधी केलं? नाही, मी मी वाच ऐकतो आणि मग मी तुम्हाला त्याच्यावर बोलेन.
ते गृहमंत्री
त्यांचा तो अनुभव असेल तो त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यांना त्या पद्धतीनं लिहावं लागलं मासिकात, त्यांच्या मुखपत्रात, त्यांचं असेसमेंट असेल ते. याचा अर्थ जाहीर आहे की आता बुद्धिमत्ता आणि तत्व याच्या जोरावर विरोधकांना पराभूत करणं शक्य नाही. आता हातगाईवर या असा संदेश त्यांनी दिलेला दिसतोय.
उद्या
तथ्य आहे असं म्हणा, पण होतं हा शब्द आता वापरावा लागेल. भ्रष्टाचार करणाऱ्या सगळ्यांच्यावर त्यांनी टीका केली भाजपने, ते सगळे आमच्याकडून निघून गेले आणि ते सगळे त्यांच्या वळचणीला जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे शरद पवार साहेबांच्यावर आजपर्यंत त्यांच्या आयुष्यात एकही आरोप झाला नाही की जो सिद्ध झाला. त्यांना बदनाम करण्याचे असंख्य प्रयत्न त्यांच्या राजकीय कारकिर्दीत झाले. शरद पवार साहेबांनी आणि आम्ही इतकं जवळून पाहिलेलं आहे, कधीही बेकायदेशीर चुकीच्या गोष्टी त्यांनी कधी कुणाला करायला लावल्या नाही आणि स्वतःही कधी केल्या नाही. त्यामुळे शरद पवार साहेबांना भ्रष्टाचारी म्हणणं हा एक विनोद आहे. महाराष्ट्राचा किती द्वेष करावा याची सीमा आता गाठलेली आहे त्यांनी. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब यांच्या विरोधी टीका करण्याची आता गरज त्यांना वाटायला लागली. याचा अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू पूर्णपणाने सरकलेली आहे.
शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधी जेवढे ते बोलतील तेवढी महाराष्ट्रातली जनता या दोन नेत्यांच्या मागे उभा राहील, महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणून, महाराष्ट्राची अस्मिता म्हणून आणि महाराष्ट्राचा आत्मा म्हणून.
नाही पण.